मंडळी, झी मराठीवरील शिवा या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात लोकप्रिय झालेली पूर्वा कौशिकवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्रीने तिच्या आयुष्यातील एका जवळच्या व्यक्तीला गमावलं आहे. तिने याविषयी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर अभिनेत्रीच्या सासूबाई म्हणजेच वृषाली फडके यांचं नुकतंच निधन झालं. पूर्वा आणि त्यांचं खूपच चांगलं बॉन्डिंग होतं हे तिच्या पोस्टवरनं जाणवतंय. अभिनेत्रीने त्यांच्यासोबतच्या काही क्षणाचे फोटो शेअर केले आहेत. पूर्वाने असं लिहिलं आहे की तिच्यासाठी तिच्या सासूबाई या मैत्रीण, आई, सासू, बहीण सर्व काही होत्या. अभिनेत्रीने ही पोस्ट लिहिताना असेही म्हटलं आहे की तिला नेमकं काय बोलावं आणि काय करावं हे सुचत नाहीये. सासूबाईंविषयी भरभरून लिहिताना ती खूपच भावूक झाल्याचं पाहायला मिळते. पूर्वाच्या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत वृषाली फडके यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अभिनेत्रीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक व्हिडिओ देखील पोस्ट केला आहे, ज्यावर तिने स्वच्छंदी असं कॅप्शनसुद्धा दिलं आहे. आपल्या चॅनलकडून ही वृषाली फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली.